राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. धाराशिव पंधराशे ते सोळाशे, सरासरी पंधराशे पन्नास रुपये. महाराष्ट्रामध्ये अतिशय अतिवृष्टीचा सतर्क इशारा दिलेला आहे. मित्रांनो, काही भागामध्ये पाण्याची देखील पातळी खूप वाढलेली आहे. पाऊस हा जोराचा झाल्यामुळे काही ठिकाणी पूर येण्याची देखील दाट शक्यता आहे. धुळे दीडशे ते अकराशे पन्नास, सरासरी आठशे रुपये. जळगाव आठशे ते एक हजार, सरासरी एक हजार रुपये. कोल्हापूर चारशे ते सोळाशे, सरासरी आठशे रुपये. नागपूर पंधराशे ते दोन हजार, सरासरी अठराशे पंचवीस रुपये. नागपूर उन्हाळी कांद्याचा बाजारभाव चौदाशे ते सोळाशे, सरासरी पंधराशे रुपये. नाशिक तीनशे बारा ते तेराशे नव्वद, सरासरी एक हजार रुपये. नाशिक तीनशे बारा ते तेराशे नव्वद, सरासरी एक हजार एक रुपये. पुणे तीनशे ते सतराशे, सरासरी तेराशे रुपये. सांगली पाचशे ते सतराशे, सरासरी अकराशे रुपये. सातारा एक हजार ते अठराशे, सरासरी पंधराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे मिळतील.